पासून तर 2024 म्हणजे कोविडचा एक दोन वर्ष सोडले तर नियमितपणे आम्ही अटल महाआरोग्य शिबिर हे दरवर्षी घेतो आणि 3 दिवसाच्या या शिबिरामध्ये जवळपास 2-1 लाख लोकांचं आम्ही स्क्रीनिंग करतो. त्यांचं चेकअप होतं, हेल्थ चेकअप होतं, त्यांना विविध त्यावेळेस उपकरणं पण दिली जातात, गरजूंना साहित्य वाटप पण होतं आणि त्याचबरोबर वर्षभर त्याचं ट्रीटमेंटचे आपल्याला काळजी घ्यायची आहे किंवा त्यांच्या सायकल आहेत त्या सायकलसुद्धा वर्षभर ह्या आमच्या अटल महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून होत असतात. मग याच्यामध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधी असेल, महात्मा फुले योजना असेल, अशा विविध योजनेच्या माध्यमातून अनेक जे काही पेशंट आहेत त्यांचा उपचार आणि त्यांचे इलाज हे महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून करत असतो. आणि महाआरोग्य शिबिर हे घेण्याचं ज्यांचं सगळ्यात महत्त्वाचा वाटा आहे ते सगळे आमचे खंदे कार्यकर्ते, मग सगळे नगरसेवक, नगरसेविका, सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि विशेष करून आमचे डॉक्टर सेल, मग त्याच्यामध्ये गणेश अंबिके असतील, डॉक्टर शेलार असतील, आमची सगळी पूर्ण टीम, या सर्व टीमचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि आजचा हे जे काही जवळपास 500 लोकांना आपण साहित्य वाटप करणार आहोत, त्या साहित्य वाटपामध्ये सर्व दिव्यांग माझे बंधू भगिनी, माता भगिनी यांना जीवनामध्ये काहीतरी आम्ही हातभार लावण्याचा प्रयत्न करत असतो. आपण पाहिलं, आपले देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी दिव्यांग सेल हे चालू केलं नवीन आणि दिव्यांग सेलचा मेला यावर्षी भारताचा जो मेला असतो तो PWD ग्राउंडवर केला होता. म्हणजे दिव्यांग बंधू भगिनींनी जे काही उत्पादित केलेलं साहित्य असेल, उत्पादित कला असेल, त्यांच्या अंगामध्ये जे काही त्यांनी वस्तू बनवल्या आहेत त्याचं सेल प्रदर्शन हे इथे PWD ग्राउंडला माननीय मोदीजींच्या हस्ते ठेवलं होतं. मोदीजींनी या दिव्यांग सेलकडे खूप बारीक पणे लक्ष दिलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टी जसं अंत्योदय म्हणजे शेवटच्या घटकापर्यंत पोचणं आणि माननीय मोदीजींचा एकच ब्रीद आहे, सबका साथ सबका विकास, या उक्तीप्रमाणे आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आणि स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांचे सर्व आम्ही पाईक आहोत. आम्ही प्रत्येक वेळेस प्रत्येक नागरिकांपर्यंत पोचण्याचं काम करत असतो. या दिव्यांग बंधू आणि भगिनींचं आम्ही जेवढं दुःख कमी करता येईल तेवढं आम्ही करण्याचा या अटल महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून करत असतो. मग याच्यामध्ये कुणाला ट्रायसायकल असेल, कुणाला जयपूर फूट्स असतील, कॅलिपर्स असतील, कानाचे मशीन्स असतील, असे अनेक उपकरण साहित्य हे देण्याचं काम हे अटल महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून करत असतो. आणि गेली 9 वर्ष सातत्यानं परिश्रम करून या शिबिर यशस्वी करण्याचं काम सर्व आमची टीम करत असते. या सर्व टीमचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. त्याच्यामध्ये सामान्य कार्यकर्त्यापासून तर नगरसेवक, नगरसेविका, महापौर सगळ्यांचा हातभार हा मोलाचा असतो. सगळ्यांच्या मदत. अरे कंटाळले काय मला? हॅलो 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 हॅलो. हां, संपवणार आहे, जास्त वेळ नाही घेणार. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्याचं जे ज्या ज्या कार्यकर्त्यांचा सहभाग आहे त्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. सगळ्यांची ताकद ही अशीच या पुढील काळामध्ये आपण सर्व दिव्यांग बंधू आणि भगिनींच्या पाठीशी ठेवण्यासाठी आपण सगळ्यांनी अशाच पद्धतीने एकीनं दरवर्षी काम करत राहू, अशीच मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व कार्यकर्त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. आज ताई तुम्ही आलात या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या या दिव्यांग बंधू भगिनींचा दुःखात सहभागी झालात आणि त्यांच्या साहित्य वाटपासाठी आपण आम्हाला आवर्जून वेळ दिला, त्याबद्दल आपल्या चंद्ररंग चॅरिटेबल ट्रस्ट, प्रतिभा महिला प्रतिष्ठान पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्र शासन या सगळ्यांच्या वतीनं नामदार माधुरीताईंचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय आमदार शंकरभाऊ जगताप. आणि यानंतर.